वर्ध्याची आताची सर्वात मोठी बातमी, वर्ध्यात मतदार यादीत मोठा घोळ झाल्याचा खळबळजनक आरोप काँग्रेसकडून करण्यात आलाय. नागपूर जिल्ह्यात नाव असूनही आर्वीच्या मतदार यादीत तेच नाव दिसत असल्याचा धक्कादायक खुलासा काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत केलाय. लोकमान्य वार्डातील तब्बल एकशे पन्नास मतदारांची नावे आर्वी मतदार यादीत समाविष्ट झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. एवढंच नव्हे तर वर्धा जिल्ह्यातील तब्बल सोळा हजार तीनशे साठ मतदारांची नावे थेट इतर जिल्ह्यात दाखल झाल्याची माहिती देखील त्यांनी दिली. वर्ध्याच्या चारही मतदारसंघात गंभीर गोंधळ झाल्याचा दावा अग्रवाल यांनी केला असून निवडणूक प्रक्रियेचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा उपलब्ध नसल्याने शंका निर्माण होत आहे. निवडणूक आयोग स्वतः या घोळामध्ये सामील असल्याचा देखील आरोप करण्यात आलाय. वर्धेतील चारही मतदार यादीत घोळ असल्याच्या आरोपानं जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
काल निवडणूक आयोगानं सांगितलं की कोणत्याच ठिकाणी कुठलाच घोळ झालेला नाही आणि नाहक या प्रकारची बदनामी करण्यात येते आहे. पण खऱ्या अर्थाने आमचं एवढंच म्हणणं आहे की या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी देशात मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. कुठे जर दुबार नाव आहे, तिबार नाव आहे, एपिक नंबर वेगवेगळे आहे, एकच माणूस ग्रामपंचायतीत मतदान करतोय, तो शहरी क्षेत्रात सुद्धा मतदान करतोय, एकाच मतदाराचं वर्धेत सुद्धा नाव आहे, आर्वीत सुद्धा नाव आहे, नागपुरात सुद्धा नाव आहे, पुण्यात सुद्धा नाव आहे. अशा प्रकारचे जे मतदार यादीत घोळ आहे ते घोळ नाहीत का? ते मतदानाच्या दृष्टिकोनातून आणि निष्पक्ष मतदान प्रोसेस, मतदाराची मतदानाची जी संपूर्ण कार्यक्रम आहे तो हा निष्पक्ष आहे का, यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा सगळा घोळ आहे. म्हणून एका व्यक्तीचं एका मतदार यादीत एकाच ठिकाणी नाव असणं आवश्यक आहे. वन पर्सन वन वोट असं आमचं म्हणणं आहे आणि हाच घटनादत्त पद्धतीने मिळालेला भारतीय संविधानिक अधिकार आहे. म्हणून या ठिकाणी एका माणसाचं वेगवेगळ्या Voter List मध्ये मतदार याद्यांमध्ये नाव असणं ही चूक आहे आणि या चुकीबद्दल आम्ही म्हणतोय आणि आमचं असं म्हणणं आहे की या मतदार याद्यांमधला हा घोळ त्वरित दूर केला गेला पाहिजे आणि सदोष ज्या मतदार याद्यांमुळे जे सदोष पद्धती मतदानाची झाली आहे त्यावर कारवाई करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे.
एकाच मतदारानं अनेक ठिकाणी मतदान केलं का आणि नेमकं मृतकांची देखील नावं या यादीत आहे का, नेमका स्पष्ट काय आहे?
एकूणच वर्धा जिल्ह्यामधलं काय परिस्थिती आहे, काय आकडेवारी आहे?
वर्धा जिल्ह्याचं जर बघितलं तर एकाच माणसाचं नाव आणि त्याचं एपिक नंबर वेगवेगळं अशी सध्या वीस टक्के मतदार याद्या आम्ही चाळू शकलो, कारण मतदार याद्या इलेक्ट्रॉनिक स्वरूपात आम्हाला दिलेल्या नाही, झालेल्या मतदानाचं सुद्धा आम्हाला माहिती देण्यात आलेली नाही. सेम नाव आणि डिफरंट एपिक नंबरचे चार हजार सातशे पासष्ट मतदार फक्त वीस टक्के मतदार याद्या चाळल्यानंतर मिळाले आहे. ग्रामपंचायतीत तेच मतदार मतदान करतायत, ग्रामपंचायत क्षेत्रात सुद्धा त्यांचं मतदार यादीत नाव आहे आणि शहरी क्षेत्रात नगरपालिका क्षेत्रात सुद्धा त्यांचं मतदार यादीत नाव आहे. असे आठ हजार एकोणपन्नास लोकांचे नाव आम्हाला सापडले.
Voter List जी वर्धा डिस्ट्रिक्टची आहे आणि वर्धा जिल्ह्यात राहणारे ते लोक होते आणि आता ते पुण्याला मायग्रेट झाले, नागपूरला मायग्रेट झाले, मुंबईला मायग्रेट झाले आणि त्यांचं वर्धा जिल्ह्याच्या मतदार यादीत नाव आहे. असे सोळा हजार तीनशे साठ लोकांचे नाव या ठिकाणी सापडले. आणि जे देवळीचे, पुलगावचे, आर्वीचे, समुद्रपूरचे वेगवेगळ्या ग्रामीण क्षेत्रातले लोक आहे आणि ते वर्धा या शहरात येऊन मतदान करतायत, असे चार हजार नऊशे पन्नास लोकांचे नाव आम्हाला या मतदार याद्या तपासल्या असता सापडले. हे गंभीर स्वरूपाचं आहे. आणि काल जे निवडणूक आयोगाने सांगितलं की कुठेच कोणता घोळ नाही, त्यावर आमचं हे प्रत्युत्तर आहे. आमचं हे म्हणणं आहे की निवडणुका ह्या निवडणूक आयोगानं स्वायत्त संस्था म्हणून निर्दोष निवडणुका घेतल्या पाहिजे. आणि जसं आपण एक्झाम्स मध्ये बघतो लोक धांदल्या करतात, चिटिंग करतात, तशी निवडणुकीत जे चिटिंग करणारे लोक आहेत, मतांची चोरी करणारे जे लोक आहेत, त्यांच्यावर या देशात कठोर कारवाई केली गेली पाहिजे.